मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व बळीराजा फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे. वार 23, आज दिनांक 23 सप्टेंबर, वार मंगळवार, नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, कशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे. तर खाली वाटतं, बघू दे मला, बाजार दाखवू द्या चौकून. तर पोळ्यानंतर एवढं पावसाचं वातावरण असून सुद्धा भरगच्च असा बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. दादा जरा खाली उतरा तुम्ही, खाली खाली उतरा जरा. बघून घ्या, भरपूर प्रमाणात बैल जोड्या आलेल्या आहेत बाजारमध्ये. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. कुठली जोडी? पोलीसवाडीचे. दाताला चार दात असलेले बघून घ्या मित्रांनो, काळ्या बांड्या कलर मध्ये गोरे आता चार चार दात म्हणजे कामाचे पक्के मामा. बघून घ्या, समान उंची, रंगरूप सारखं असलेले जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या. सोडता काय? सोडा. काय किंमत सांगितली याची?
1.55.
1,55,000 किंमत सांगायला तर बघून घ्या. चार दात मध्ये असलेले जनावर हात, समान उंची, रंगरूप सारखं असलेले, सोडून दाखवले. बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला चलत असताना. वड भया अलीकड तुम्ही बैलापेक्षा नाही, तुम्ही सरका बर. बस बस बस, मागे सरका त्याला. कामाला कोण्या कोण्या झोपलेत का?
आम्हाला कशाला लावून घेत?
कशाला लावून उभं राहून चालतात?
उभा राहून नाही.
उभं राहून नाही, हा पायट्या दगड ठेवून चालतात म्हणाले. बघून घ्या, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. पूर्ण गॅरंटी.
बरं, 1.55 सांगायला, किमतीत कमी रमी होतील की?
होते ना मागे.
मोबाईल नंबर सांगा.
90 22.
90 22.
59.
59.
62 83.
62 83. दोन कलरमध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. दोन्ही कपाळाला, शरीराला, बांध्याला, सगळ्या रंगारूपाला सारखे हात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील की मग?
कमी जास्त होत ना मागणार.
हा, कुठली वेळ जोडी? हरण्या पिवळ्या कलरमध्ये, शरीरावर गवळा कलर आहे मित्रांनो, ढवळा गवळा. बघून घ्या, समान उंची, रंगरूप. थोडा 4 बोट फरक आहे काय उंचीला? मागे सरका. उंचीला फरक आहे का थोडा? दाताला कशा आहात? दात दात
चार चार.
चार चार दात हात.
दोन दात आहे ते.
नाही झाले.
आता झाले.
चार चार दात हात म्हणाले. कामाला पक्के. पिवळ्या आणि हरण्या कलर मधून गवळा कलर आहे शरीरावर दोन्हीच्या बी. काय किंमत ठेवली दादा? काय किंमत ठेवली?
1,30,000 रुपये सांगायलेत. कामाला उभं राहून चालतात? उभं राहून दिवसभर?
दिवसभर.
बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही सगळी गॅरंटी. वडा पुढे बघ. कुठले होत मामा? शेळकेवाडी. शेतकऱ्याची होय जोडी? बर बर, बघून घ्या शेळकेवाडीचे जनावर. वडा की पुढे थोडं तरी पैसे सांगावं लागाल सगळंच. बस बस मामा, सगळी गॅरंटी.
समधी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगी. हा, 9637.
9637.
101520.
101520. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो लोहा बाजारमध्ये, बघून घ्या. कुठला होय जोड? गौळ आंबोल का? बर बर, इकडे फिरव भाई असं. दाताला कधी आलेत? नेटके दाताला आलेले मोठ्या मापामध्ये जोड आहे लाल कंधारमध्ये मित्रांनो, बघून घ्या. समान उंची, समान रंगरूप असलेले जनावर राहतात. कामाला उभं राहून चालतात. हा, एकदम तंदुरुस्त. खांद्या बिंद्याला बघून घ्या मित्रांनो, वसवंडी वगैरे सगळ्या. पाठीमागे बघा फुट्या गिट्याला जोडावर बरोबर दावा त्याला. काय किंमत ठेवली दादा?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगायचे, द्यायला कमी रमी होतात. कामाला उभं राहून चालणार दिवसभर.
दिवसभर, दिवसभर उभं राहू.
रेझरला हळदी
वडा, गाडी, ऊस भरा, काही भरा.
ऊस भरा, काही भरा. हा, चांगल्या तंदुरुस्त हात. बर. मोबाईल नंबर सांगा.
9545.
9545.
05.
05.
4426.
4426. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील की? हा, देताल जमून. बघून घ्या, गौळ आंबुलग्याचा जोड आहे, समान उंचीमध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. कामाच्या खात्रीचे हात म्हणाले. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना भाई? हा, तांबड्या बांड्या कलर मध्ये बघा मित्रांनो, बैल आला या ठिकाणी. दाताला?
चार दात, चार.
चार दात गोरा आहे सिंगल मध्ये. काय किंमत ठेवली दादा?
60.
60,000 रुपये सांगालेत लोहा बैल बाजार.
चांगलं म्हणून काय दिला का?
बर, सांगालेत हेच सांगालो मी, द्यायला काय कमी रमी करून देतो म्हणाले. बघून घ्या. कामाला पक्का?
कामाला उभा राहू.
उभं राहून चलते म्हणालेत कामाला. कोणतं गाव?
कुरुळा.
कुरुळ्याचं होय. बर बर, सोडता का त्याला? हा, सोडून दाखवा. याचा जोडीदार नाही मामा, एक एक घेऊन केलते आहोत.
जोड, हा, एक एक.
म्हणजे दोघांमध्ये एक एक घेऊन केलत्या. कुरुळ्या शेतकऱ्याचाच होय ना?
हो.
बघून घ्या, शेतकऱ्या चार दात असलेला तांबड्या बांड्या कलर मध्ये असलेला बैल आहे. बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवायला सांगितले त्याला आपण. येऊ द्या मामा वापस.
बाटे हाणून घ्या होता तर काही नाही मामा.
बर, मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
8698.
उभं राहा. 8698.
63.
63.
70 62.
70 62. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील की, होईना तर.
किमतीत कमी रमी होतील, जमून द्या.
होतेत हो, होईना तर काय.
बर बर, चला बांधा त्याला. होय गोरा.
ते मुदखेड.
हा,
मुदखेड, मुदखेड, पालम, तालुका पालम.
बर, मुदखेडमधले, तालुका पालमचे.
सिनगावच्या बाजूला.
बघून घ्या. दाताला आता कामाला झोपलाय?
दाताला आदत नाही. नाही नाही, वर्षाचा.
कामाला नाही झोपायला. सोडा बरं त्याला. काय किंमत ठेवली?
40,000 सांगितलं.
40,000 सांगालेत. बघून घ्या, अवदातमध्ये शेवरमध्ये गोरा आहे मित्रांनो, दोन कलरमध्ये. पुढी वडा तिकडे पलीकडे. चिमटीला आहे काय?
नाही नाही,
बर बर, बघून घ्या शरीर बांधायला कशा पद्धतीने आहे जनावर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही.
बर, मोबाईल नंबर सांगा.
9146.
9146 94 91 40.
9140.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, बर, किमतीला कमी रमी होईल ना दादा? बर, चालतं. कुठली जोडी? सोनमांजरी. बैला पीस थांबा की. बघून घ्या, बांगडी शिंगात असलेली समान उंचीचे पिवळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला
दाताला 6-7.
सहा दात हात. काय किंमत ठेवली?
40.
1,40,000 रुपये मापक किंमत सांगायला. कामाला उभं राहून,
कामाला कसं आहे ना उभं?
उभं राहून आणा, कसे हाना. बघून घ्या मित्रांनो, एकदम गॅरंटीचे. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? हां, त्याला समोर वडा पलीकड्याला. सोडून दाखिता, सोडून दाखवालीत. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे, सहा दाताला सहा दात असलेला, समान उंची. म्हणजे मामा कामाला सारखे चालतात की? माऱ्या बशा काही नाही ना? बारा बट्टा काही नाही ना?
काही काही राहू दे.
बर, सांगा मोबाईल नंबर.
9588.
9588 61 55 12.
5512.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता, कमी रमी होतील किमतीला. बर, उभं राहून चालतात.
उभं राहून कसं आहे ना?
बर, चालेल. गोरा मस्कीचा आहे.
मस्कीचा.
दाताला
दाताला आदत.
दोन दात झालाय रे. बक्की बघले नसाल. हा, नेमका दोन दात व्हायला. बघून घ्या मित्रांनो, बांड्या गवळ्या कलरमध्ये आहे, कलरला दोन कलरमध्ये आहे. गरीब आहे की भैया? बघून घ्या, मागच्या पुढच्या पायाला एकदम शानदार दिसायला.
सोडून करा इकडे, सोडून करा.
कामाला कशा कशाला झोपलाय?
वकर गाडी.
वकर गाडी नांगर कशालाही लावा. बरं, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या गॅरंटी राहील सगळी. बघून घ्या मित्रांनो. किंमत काय ठेवली? येऊ दे इकडे.
निर्मळ होते.
याची किंमत हे युग मापात सांगा हो, काय 80 300 म्हणणार.
दोन बटाव बघा मामा.
मोबाईल नंबर सांग भैया.
8459.
8459.
2260.
2260.
07.
07. काय किंमत सांगा हिशोबाने जरा. चॅनलला हिशोबाने सांगितलं काय काय इकना काय चॅनलहून
घरी गिराईक येते हिशोबाने चांगल्यावर.
यायला माहीत आहे. 75 सांगाले तर अजून जमून देणार ना गिरायकाला. चालते, ठीक आहे.
हळदीचं.
हाडोळी बघून घ्या मित्रांनो. दाताला आदत हात दोन्ही.
होय. फोटो काढून घ्या आणि आमच्या बैलाचे पैसे द्यावा लागतात.
बर, काय किंमत ठेवली मग?
90,000.
किती 50 60 किती द्यावं लागतात? 90,000 सांगायला. मग आता आम्ही तुम्हाला 90,000 द्यावा व्हिडिओ कराय. अहो किती द्यावा सांगा की.
बाजारामध्ये टाकतात ना व्हिडिओ ह्याला.
नाही नाही, त्याला पैसे देऊत की आपण मागितल्यावर. हां,
ते काय करतात आणणार
90,000 रुपये सांगून द्यायलेत मित्रांनो. आदत हात ना कामाला कशा कशाला झोपलेत?
कामाला, गाडीला, वखराला.
गाडी वकराला झोपलेत. गरीब हात शांत. बघून घ्या, दोन कलर मध्ये काळ्या पांढ्या कलर मध्ये जनावर हात. पलीकडा शेवर आहे. सारख्या उंचीला असलेले गोरे हात मित्रांनो. शरीर बांधायला लांब लचक हात आहे. गाडी वकराला झोपले, कोळपे बिळपे हाणले समजा. मामा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही.
मोबाईल नंबर सांगा.
8459.
8459.
95 70 73. 95 70 73.
95 70 73. बाजारला येता जेवण करून ये जरा, आवाज निघणार त्याला.
चलत आला तिथून हाडोळ येऊन.
गेल्या थकून. <laughs> कमी रमी होतील किमतीला. हा, ढवळ्या गवळ्या कलर मध्ये असलेला जोड आहे या ठिकाणी लोहा बैल बाजार मध्ये.
युट्यूब वर गेली आता मजी गेलती एका साली घरी फोन येऊ लागले.
दाताला कशात भया?
दोन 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 दात आहेत.
दोन दात हात का? सारख्या की तुम्ही जरासा. दोन दात. काय किंमत ठेवली?
1 लाख सांगायला आता बसल्या बैठकीला होईल.
1 लाख सांगायला. माग आणा पलीकडे त्याला. मापक किंमत सांगायला मित्रांनो 1 लाख रुपये. त्याला माग आणा जरा.
जरा भागा ना, बरोबर करा.
बसल्या बैठकीला कमी रमी करून द्यायचेत. जरा उंचीला फरक आहे का? 4 बोट नाही, 4 बोट फरक असला हे नाही आहे थोडा. 4 बोट अलीकडा लहान आहे थोडा.
बैल ते आमच्या
1 लाख रुपये किंमत सांगायले. समान रंगाला भाशिंगाला सारखे असलेले जनावर राहते. कोणतं गाव म्हणल्या?
तळ्याची वाडी, तळ्याची.
तळ्याच्या वाडीचे. कामाला सगळ्या पक्के. दोन्ही दोन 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 दातात. बर, माऱ्या बशा घोऱ्या झुल्या काही सगळी गॅरंटी शेतकऱ्याचे होतं.
काहीच नाही बघा.
बर बर, किमतीला जमून देता की मग? मोबाईल नंबर सांगा. 9096 097 386. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार.
हा दे.
तेव्हा का लहान लेकराला सुद्धा काय करणं आले एकदम गॅरंटी जनावर. पलीकडे धर बरोबर भया.
बघा आधी.
भया ते लहान लेकराला बायाला काय करणार? चालते, एकदम गॅरंटी जनावर हात मध्यम राशीमध्ये सध्याला कामाचे पक्के.
हा, कामाला लावून घ्यायची त्याच्या त्याला वया फक्त.
चालते, पाठीमागून बघा मित्रांनो जोड एकदम रास्त मापक किंमत सांगाली आणि अजून जमून देऊत म्हणाले किमतीला. जोडी भया बारडची मुदखेड तालुक्यातून बारडचे बैल आलेत मित्रांनो या ठिकाणी.
12 12 12.
दाताला चार दात.
4 4 दात.
काय किंमत ठेवली?
140.
1,40,000. 5 फूट हाईटमध्ये दोन्ही उभं राहून चालतात.
हो,
केळीत उसात कुठेही लावा.
दिवसभर कशा आहे का मला
1,40,000 रुपये किंमत सांगाले तर कामाच्या गॅरंटीने हात म्हणाले बैल. कामाची फुल गॅरंटी. बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही काही नाही.
काय काहीच नाही.
चालते मित्र. का
परिचय काय चालू आले युट्यूबवर टाकतात.
मोबाईल नंबर सांगा.
97 67 66 63 95.
97 67 66 63 95. कामाला लावले की लांब पडायचे तर नव्हत की.
नाही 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 नाही, दिवसभर तुम्हाला कामाला लावून देऊ,
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळं चालते. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर कमी रमी करून देणार.
कमी जास्त करून देऊ. काय
ठीक आहे. जोडी पोकर भोशीचे होतं.
बोकर बसू
दाताला दोन दोन दातात.
दोन दोन आहे.
काय किंमत ठेवली?
1.10.
1,10,000 रुपये सांगाले. तांबड्या कलरमध्ये कवळ्या वयाचे जनावर हात मित्रांनो बघून घ्या. दाताला दोन दोन दात. माणसाला डिवनात की त्याचे डिवाले तर
आता एकमेकाला मारून गेले माणसाला काय करणार?
हा मारून घ्यायले. बरं, कामाची फुल गॅरंटी. हा, किंमत जरा जास्त वाटाली,
कामाची गॅरंटी करू की काय कमी जास्त.
कमी रमी करून देणार. कामाला कोण्या कोण्या लावल्या?
वक्कर आणि रेझर.
वकर रेझर, रेझरला चालले हळदीमध्ये
हा, रेझरला चालली.
उभं राहून चालतात म्हणा की.
हा, उभं राहून.
बर, 1.10 सांगालेत. बघून घ्या, उभं राहून चालणारे जनावर हात म्हणा. मोबाईल नंबर सांगा.
80 80 0 94 373.
80 80 0 94 373. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार की?
हो.
कमी रमी होतील किमतीला? हां, बर सरकी बघून घ्या मित्रांनो जोड पाठीमागून समोरून. मामा लात मारायचे, डिवाय झुलाय घुरायचे काही नाही की? सगळी गॅरंटी. बर मामा जोडी
आडगा माळेगाव.
माळेगाव. याला महाग दाबा जरासं. 5 फूट हाईटमध्ये रंगा शिंगाला भाशिंगाला सारखे असलेले जनावर आहेत मित्रांनो आणग्याचे, बघून घ्या. मामा रबीला उभं राहून चलायसारखे हात म्हणा की. बरं बरं, काय किंमत ठेवली? 1,70,000 रुपये सांगाले. 5 फूट हाईटमध्ये मोठ्या मापामध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. जरा जोडा राहणार की बरोबर, जोडीवर बरोबर राहणार की त्याला, जोडीवर बरोबर उभं करा.
बरोबर उभं करा की जरा.
आहे का तस त्यालाच महागत बा पलीकडे. बरं जाऊ द्या, चला सांगा. राम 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 राम. मोबाईल नंबर सांगा भया. घेतलं मी चौकून व्हिडिओ. मोबाईल 97 65 35 11 92.
97 65 35 11 92.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? बरं भया, माऱ्या बशा झुऱ्या घुऱ्या बारा बटा सगळे गॅरंटी देणार.
काहीच नाही, 12 बटे आपले.
चालते, ठीक आहे भया. हा आष्टूरचे होतं, लोहाच्या बाजूला असलेले आष्टूरचे होत मित्रांनो, बघून घ्या. दाताला
हे ना आदत आहे ना, दोन दात आहे.
पलीकडा तांबडा बांडा दोन दात आहे, हे आदत आहे म्हणाले पिवळ्या कलरमध्ये. मागा आणा जरा, पाया गेला बघून घ्या समोरचा. एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये असलेले जनावर. दादा दाताला दोन चार आदत दोन दात, आदत दोन दात बघून घ्या.
नाही नाही,
काय किंमत ठेवली याची?
1.55.
1.55. जनावर चांगले आहेत, थोडी किंमत जास्त वाटाली बस. जमवून देणार की?
जमून देऊ कॅमेरा मी सरका थोडं.
बर, चाप हात जनावर एकदम शरीर बांध्याला आकर्षक हात बघून घ्या मित्रांनो. समान उंची रंगरूप सारखं असलेले जनावर आहेत. एक बांडा आहे, एक पिवळा आहे. भया आण फिरू इकडे.
दोन लाख कोणता आहे?
का मला कशाला उभं राहून चालतात?
सगळ्या कामाला लावून द्यायचे. नाही नाही, उभं नाही.
नाही, आदत दोन दात मध्ये कामाला पक्के सगळे. बर, मोबाईल नंबर सांगा.
98 34 28 14 82.
98 34 28 14 82. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जमून देऊ.